काय काम चालू आहे टप्पू? पाऊस बघतोय. पाऊस चालू आहे, है ना? पाऊस चालू आहे. कसा पाऊस जोरात? हां, हवेशीर मस्तपैकी. ही आली रंबा. आता ह्याला बोलायला लागलं ना, तिला इसाळ येते. तिकडं मस्ती करत बसली होती, उड्या मारून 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 हैराण. आणि आता इकडं आली खिडकीत. आज तर काय टप्पून कामच केलं आहे. ते माऊ येतेवरी तिला मारलं. कडीच लावलेली होती. असं दार पुढे केलं, सटकला एकदम आणि ती बाहेरच बसली होती. केला अटॅक तिच्यावर. हे घाबरून पळून <laughs> सुबा एकदम पळून गेली वरती, आहे ना? हां, पळून गेली सुबड्या. थांबा, मी गॅस बंद करते. गॅस बंद करायचं आहे. येळणाची आमटी गरम करते. झाले. मस्त हवेशीर काम चालू आहे. बसून बघायचं. कोण दिसते तिकडं? कोण आहे का? मावा आहे तिकडं. टप्पू शेठ, ओ टप्पू शेठ, मावा आहे का तिकडं? मारलं ना तू तिला पहिल्यांदा. असं केलं त्यांनी. ती ह्याच्यामुळे येते आणि तिच्यावरच अटॅक केला. तिला शिडीवरनं खाली बी पळता आलं नाही. घुम्या म्हणता म्हणता लय मस्ती बिस्ती करायला शिकले बाबा आता ही मारामारी करायला. हां, होय, कसं आहे? हां, असं मारतात? ती येते तुझ्यासाठी आणि तू मारतो तिला. तुला पटतं का? हां टप्या, सुबा, तुला भीती वाटली आहे ना आज? हे आपलं साईडनं कल्टी मारली, वरी माळ्यावर गेली. बघण्यासारखा सीन होता तो. पण ते काय आहे, मोबाईल लांब होता म्हणून व्हिडिओ काढता आला नाही मला. तिला मारलं, ती मारले, परत हिच्या बी अंगावर येते मग. त्याला कळत नाही. बोक्याबरोबर भांडणं केली ते गोष्ट वेगळी आहे, पण याला मांजरी नाही ते एवढं बी समजत नाही. ह्याला माहीतच नाही ना बाहेरच्या मांजराचं, त्याच्यामुळं. होय ग सुबा, तुझ्या दादाने कोणाला मारलं? चालली ती मधी. ए टपू, टप्या, ते बसलाय पाऊस बघत निवांत. झोपा ठोकल्यात आता 12 वाजेपर्यंत झोपले ते मस्तपैकी, है ना? झोप काढली आहे मस्तपैकी, आहे ना? ती गेली तिकडं खायला. सुबा, काय करते तू? ती बसले जाऊन तिकडं. करा साफसफाई, थुका लाव लाव. स्वच्छता अभियान चालू आहे ना.